काय माहिती त्याला खायला भेटत नाही. मागं पाहिलं ना तुम्ही, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 दही तर बघायचे नुसते काय.
इथं आपलं पात आहे, हे पाता वगैरे चेंज करता येते, या जागेवर दोरी वगैरे पण टाकता येते. पाता असं जर ना, जर काय मोसंबी झाडा जर लागलं तर मोसंबी झाडा अर्ध जाईल एवढं बिंग. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन आणि एका फ्रेश व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सगळेजण मजेत असणार आणि आपल्या ब्लॉगला सपोर्ट करणार. तर आपल्या मोसंबीच्या वावरात आलो, कटर चालू करायचं होतं मला आणि सहज बघितलं तर आंब्या झाडाला आपल्या तुम्हाला माहिती आहे, तुम्ही मागचा ब्लॉग बघितला असेल तर त्यामध्ये तुम्ही बघितलं असेल आपले हे आंब्या झाड आहे इथं इथं थांबा तुम्हाला दाखवतो का आज तसंच पाहिलं इथं समजा आपण ते काय फ्रुटी वगैरे काय असं माझा ते पेलो होतो. त्याच्यानंतर मग इथंच कैरी वगैरे फोडली, भेळ वेळ बनली होती आणि ह्यो तो आंबा आहे.
जोपर्यंत आता लोकचे जेवढे बी मिनी ब्लॉग आलेले ना तेवढे सगळे याच झाडाखाली इथंच बसून आपण व्हॉइस ओव्हर केलेला आहे. म्हणजे समजू शकता हे झाड माझ्यासाठी किती लकी असं. आणि मी काय करत असतो समजा
एक दुसरं आंब्याचं झाड आहे, सध्या काय याला आंबे आलेच नाही, फक्त मोजकेच आंबे आहेत. हे पाहिजे तुम्हाला दिसत असेल, हे मोजून 4 आंबे आले. किती मोजून 4च आंबे आलेत त्याला, बाकी काही नाही. आणि ह्या आंब्याला भरपूर आंबे लागलेले आहेत हे पा, म्हणजे बऱ्यापैकी. आणि व्ह्यू पा कसं काय. चला तुम्हाला काय दाखवतो माहिती आहे का, आपलं कटर वगैरे दाखवतो आणि त्याबद्दल थोडीशी माहिती सांगतो. हेच बगळे राहिले हो, जिकडे पाहा तिकडे बगळे दिसू राहिले. किडे खायला भेटते त्यांना, पाणी एक चालू असलं का तेव्हा एक भलते बगळे येतात. आता आता कुठून येतात काय माहिती. ह्या इथं कटर ठेवलं होतं, कटरना रान पहा किती भारी होतं, एकदम ओके मध्ये रान होऊन जातंय. जिकडे तिकडे पाहा फक्त एकदम भारी दिसत आहे. आणि हे पहा इथं बगळे पहा, हे काय हे पहा ना, हे पाय काय बगळे आहेत. म्हणजे गावाकडंच हे एवढं सगळं पाहायला भेटतं. आणि कटर तर तुमच्या तिकडं आहे की नाही काय माहिती, पण मला तुम्ही जर तुमच्या तिकडं असेल तर कमेंट करून नक्की सांगा. हे इथं आपलं कटर आहे. आता मी सांगतो तुम्हाला याची थोडीफार माहिती. ह्या इथं हे बघा चालू बंद करायचं ऑप्शन आहे. हे ओ म्हणजे बंद आहे आणि एक रेष म्हणजे चालू आहे. असं खाली जर केलं तर चालू होतं, ह्यो रेष आहे इथला. त्यानंतर मग तुम्हाला दाखवतो आता हे ते समजा हँडल असल्यावर दोरी ओढायची, इथं पेट्रोल टाकायला, इथं पेट्रोल टाकायला आहे. त्यानंतर अजून काय दाखवायचं मला, हा हे रेस आहे बरं का इथला, ह्यो दाखवला आधी. या इथून जर दाबलं हे पहा ह्यो रेस आहे. त्यानंतर इथं रेस कमी जादा करता येतो. ह्या इथं एक नट राहतो, हे पाय ह्यो एक नट राहतो. नटला जर दाबलं म्हणजे समजा बिंगिलं तर लगेच समजा हे इथं आपलं पातं आहे, हे पाता वगैरे चेंज करता येतं. या जागेवर दोरी वगैरे पण टाकता येते. पाता असं जल्लारी ना, जर काय मोसंबी झाडाला जर लागलं तर मोसंबी झाड अर्ध जाईल, एवढं बिंगत आहे. त्यासाठी सेफ्टी गरजेची आहे. आणि खरं खास म्हणजे या पाय इथं ज्याब्याला म्हणजे त्या अख्ख्या पिक्चरमध्ये काळ्या चिमण्या सापडत नव्हत्या आणि आता मी कटर मारतोय, माझ्यापाशी बगळे आलेत. हे पाय इथं काळी चिमणी बी आहे, इतक्या जवळ बसली, काही तिला धाका नाही धोका नाही काहीच नाही, कारण आपण रॉयलच माणूस आहे ना हो. आता कटर बिटर चालित आणि आता पाखरं येतेच मागं, त्यांना वाटतं काहीतरी खायला भेटन.
पण आता काय माहिती त्याला खायला भेटत नाही. मागं पाहिलं ना तुम्ही, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 दैक तर बगळेच नुसते. काळ्या चिमण्या दोन चार हिंडा त्या तिथं एक आहे. आता हे पा त्या तिथं पुढं मग ते हे पा, हे इथं एक काळी चिमणी. म्हणजे असे पक्ष्याची शेतामध्ये जर आलं ना मोकार पक्षी राहते बुवा आपल्या तिथं तर. कारण आपण आपल्यामुळं पक्ष्याला काही धोका नाही ना, त्याच्यामुळं पक्षी येतच राहते आपल्या वावरामध्ये. बाकी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तेवढा कमेंट करा ना. का आता कमेंट करायचं तर द्यायचं सोडून.